नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 17 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनलेल्या आहेत? खालपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला हे सुभेदार बनलेल्या आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रीती रजक. हा मित्रांनो, प्रीती रजक ही भारतीय लष्करातील पहिली महिला सुभेदार बनलेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे खालपैकी कोणता रोग उद्भवतो? अजीवनसत्वाच्या अभावामुळे खालपैकी कोणता रोग उद्भवतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रात आंधळेपणा हा रोग उद्भवतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारतीय संसदकडे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ॲनी बेझंट यांनी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केलेले आहे? पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी कोणी आंदोलन केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे साने गुरुजी यांनी आंदोलन केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, सॉरी सहावा मित्रांनो, तेलंगणा हे भारताचे कितवे क्रमांकाचे राज्य आहे? तेलंगणा हे भारताचे कितव्या क्रमांकाचे राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 28वे राज्य ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, शहाबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? शहाबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पाकिस्तान. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. वानर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप तुम्हाला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वानरी. काय मित्रांनो? वानरी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, दिल्ली सरकार मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेअंतर्गत किती वर्षावरील महिलांना दरमहा 1000 रुपये देणार आहे? दिल्ली सरकार मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेअंतर्गत किती वर्षावरील महिलांना दरमहा 1000 रुपये देणार आहेत?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 18 वर्षावरील हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, KGB ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? KGB ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाची आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रशिया देशाची आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, 73वी घटना दुरुस्ती केव्हापासून लागू झालेली आहे? 73वी घटना दुरुस्ती केव्हापासून ही लागू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 24 एप्रिल 1993 पासून ही लागू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केलेली आहे? भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उपेंद्र द्विवेदी यांची भारतीय लष्कराची म्हणजे नवीन लष्कर प्रमुखपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आलेली आहे? भारताची राज्यघटना केव्हाही अंमलात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी ही भारताची राज्यघटना ही अंमलात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संघ सूचीमध्ये हा संरक्षण विषय येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, मोहन चरण मांझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? मोहन चरण मांझी यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ओडिसा. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप योजना ही सुरू केलेली आहे? कोणत्या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप ही योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवी दिल्ली या सरकारने आंबेडकर स्कॉलरशिप योजना ही सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतलेली आहे? आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी शपथ कोणी घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी ही शपथ घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, नेपाळचे भारतातील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नेपाळचे भारतातील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पहिल्या जागतिक ध्यान दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? पहिला जागतिक ध्यान दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 21 डिसेंबर या दिवशी जागतिक म्हणजे पहिला ध्यान दिन हा साजरा करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ग्रीन हाऊस इफेक्ट हा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वातावरणातील बदल यांच्याशी संबंध म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट हा संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? सर्वसाधारण परिस्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 5 वर्षाचा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, चंद्र दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो? चंद्र दररोज किती मिनिटे हे उशिरा उगवतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 50 मिनिटे हे चंद्र रोज उशिरा उगवतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, RT-PCR चा कोरोनामध्ये कशाशी वापर केला जातो? RT-PCR चा कोरोनामध्ये कशासाठी वापर केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोरोनाच्या निदानासाठी हा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण? महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, नुकताच भारत कोणता देश नाटो संघटनेचा सदस्य झालेला आहे? नुकताच कोणता देश नाटो संघटनेचा सदस्य झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्वीडन हा देश सदस्य झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, खालपैकी कोणता शब्द हा पारसी भाषेतील आहे? खालपैकी कोणता शब्द हा पारसी भाषेतील आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे खाकी हा शब्द पारसी भाषेतील आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पुणेरी पलटण यांनी पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक हे कोण करत असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राज्यपाल हे जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक करत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशात साजरा करण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महिला व बाल कल्याण हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, सिलिका हे खनिज प्रामुख्याने आढळणारा जिल्हा कोणता आहे? सिलिका हे खनिज प्रामुख्याने आढळणारा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सिंधुदुर्ग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केलेले आहे? मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व हे कोणी केलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सेनापती बापट यांनी केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? रेल्वे हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे हे दोनचे मुख्यालय म्हणजे मुंबई हे झोन आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, देशातील पहिला केबल पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अंजी नदीवर उभारण्यात येत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, नवरात्रीचा समूह हा विग्रह कोणत्या सामाजिक शब्दाचा आहे? नवरात्रीचा समूह हा शब्द म्हणजे विग्रह कोणत्या सामासिक शब्दाचा आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे द्विगु समास हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, भारताचे जादूगर सॉरी हॉकीचे जादूगर म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मेजर ध्यानचंद यांना भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, शीख धर्माचे दहावे गुरु कोण आहेत? शीख धर्माचे दहावे गुरु कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गुरु गोविंद सिंग हे काय मित्रांनो शिखाचे दहावे गुरु आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, पोलिओ हा रोग कोण खालीलपैकी कशामुळे होतो? पोलिओ हा रोग खालीलपैकी कशामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विषाणूमुळे हा पोलिओ रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये भरतपूर हे अभयारण्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, महाराष्ट्र पशु व मत्स्य विद्यालय म्हणजे सॉरी विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नागपूर या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झालेली आहे? महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही केव्हा झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.